ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया लेखक मनुभाई पांचोली दर्शक यांची पद्माबेन मेहता यांनी मराठीमध्ये अनुवादित केलेली मूळ गुजराती कथा अजून धडा पक्का झाला नाही. शाळेचा पहिला दिवस होता. आचार्य नवीन होते, शिष्यही नवीन होते. आचार्यांनी सांगितलं, लिहा सत्यम वदामी. आता वाचा. सर्वांनी वाचलं, सत्यम वदामी, मी सत्य बोलतो. आचार्य म्हणाले, उद्या हा धडा पक्का करून या. आचार्य होते द्रोण, शिष्य होते कौरव पांडव. दुसऱ्या दिवशी आचार्यांनी विचारलं, कालचा धडा पक्का झाला? हो, सगळ्यांनी एका सुरात सांगितलं. मग आचार्यांनी लिहिलं, सत्यम वदामी, मी सत्य बोलतो. सगळे शिष्य एका पाठोपाठ एक वाचायला लागले, सत्यम वदामी, मी सत्य बोलतो. अर्जुनानं वाचलं, दुशासनानं वाचलं, वर्गात लक्ष न देणाऱ्या भीमानं देखील न अडखळता वाचलं. आता युधिष्ठिराची पाळी आली. युधिष्ठिरानं हात जोडून आचार्यांना प्रणाम केला आणि म्हणाला, गुरुदेव, माझा नाही झाला अजून धडा पक्का. द्रोण म्हणाले, बरं, उद्या तयार करून ये. दुसऱ्या दिवशी त्यांनी विचारलं, काय रे, झाली का तयारी? युधिष्ठिर पुन्हा म्हणाला, अजून नाही झाला धडा. आचार्याने आणखी एका दिवसाची मुदत दिली, तरीही युधिष्ठिराला काही जमेना. असे चार पाच दिवस गेल्यानंतर द्रोणाचार्य आश्चर्यानं युधिष्ठिराला म्हणाले, यात अजून न होण्यासारखं काय आहे? या मठ्ठ दुशासनानं देखील घडाडा वाचलं, सत्यम वदामी, आणि तुला कसं जमत नाही अजून? उद्या शेवटची मुदत देतो तुला. वर्गात सर्वांना वाटलं की युधिष्ठिराला जर एवढंसुद्धा येत नसेल तर गुरुदेव रागावले हे योग्यच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा द्रोणाचार्यांनी विचारलं, पुन्हा युधिष्ठिराचं तेच उत्तर, अजून धडा पक्का झाला नाही. आता मात्र आचार्य थोडे चिडलेच. अगदी बैलोबा आहेस तू, यात न येण्यासारखं आहे काय? सगळा वर्ग हसू लागला.
युधिष्ठिर अडखळत म्हणाला, गुरुदेव, आपण धडा पक्का करायला सांगितलात आणि मी खूप प्रयत्न करतो आहे, पण अजून कधीकधी माझ्याकडून खोटं बोललं जातं. जोपर्यंत मी सत्याच्या कसोटीला पूर्णपणे उतरत नाही तोपर्यंत मी कसं म्हणू की मी सत्य बोलतो? यावर सगळा वर्ग शांत झाला.